खूप सुंदर या ठिकाणी परिवार आहे. ओ परिवार जाधव आणि पवार हा परिवार खूप सुंदर आहे. सुंदर डान्स केलाय मस्त.
गळ्यात आहे मंगळसूत्र, सौभाग्याची खूण, नंदकुमार रावांचं नाव घेते लंगाऱ्यांची सून.
याच्यामुळेच मला म्हणायचंय, मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. आगे भया भया गे, कितना चांगला नाम लिया, क्या बात. माझंही नाव घेतलं त्याच्यामध्येच. जोरदार टाळ्या महिला मंडळ मॅडम साठी. छान घ्या मस्त.
सोन्याच्या मणिमंगळसूत्राला मोती लावते सवयी. प्रका.
राजहंस पाखरू हिंडत राहतात. नामदेव नावा.
साहेबांची इच्छा आहे ई निवाई कुठे आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. ई निवाई आणि दोन्हीही परिवार या ठिकाणी स्टेजवर आलं पाहिजे. नवरी नवरदेव, नवरी नवरदेव, नवरीचे आई वडील, नवरदेवाचे आई वडील कुठे ते? नाचायचं नाही पण स्टेजवर आलं पाहिजे, शूटिंग मध्ये आलं पाहिजे. शैलाताई जाधव, दीपालीताई मोरे, माधुरीताई मोरे, नीलाताई शिंदे, वजंता पवार या सर्व माझ्या माता बहिणींनी स्टेजवर यायचं आहे. शोभाताई पवार, सुवर्णाताई पवार कुठे त्या? पटापट या. कुठे ते? या पटापट या. गाणं शेवट आहे. या ताई स्टेजवर या. वा वा वा, या सारे चिल्ले पिल्ले या सगळे. शैलाताई, बा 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 बा, शैलाताई तुम्ही स्टेजवर या म्हणून बघा पाचशे रुपयाचं बक्षीस दिले. पाठीमागे फक्त थांबायचं आहे, थांबायचंय पाठीमागे. स्टेजवर यावा ही विनंती. या या, जोरदार टाळ्या महिला मंडळ. बघा आमच्या नाही नाही नाचू नका, आम्ही नाचतो ना, तुम्ही फक्त उभा राहा, है का नाही? म्हणजे शूटिंग मध्ये आलं पाहिजे. अश्विनी पवार, प्रिया जाधव या सर्व या, कारण ही दोन्ही कुटुंब एकत्र झाले नाही का, एक जीव झाला आहे. आणि असंच कडीला जावा, सुख समृद्धी लाभावा, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना.
नाचायचं नाही, नाचायचं नाही, शूटिंग मध्ये फक्त आलं पाहिजे. आणि ज्याला आवडतं ते डान्स करेल, आहे का नाही? आमच्या दीपाली ताई सारखं. शैलाताई कुठे? शैलाताई, अश्विनी ताई कुठे आहेत? अश्विनी ताई, अश्विनी ताई आले आले, सर्व आले. या या, असू द्या, असाच परिवार पाहिजे. माझा बी पाटोळे आणि उमा परिवार खूप मोठा आहे. अक्का, शिंदू अक्का, शिंदू अक्का कुठे आहेत? या ना बया, काय गारव्याचं सुटलं इकडं, मरणाचं थंडी वाजायला लागली, या पटकन दिशेने. हम्म. मग धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात, धनगर वाड्यात घुसला देव, धनगर वाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला,
धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला देव, धनगर वाड्यात घुसला. हा कलोरी बानूच्या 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 नादी फसला का देव, धनगर वाड्यात, बानूच्या नादी फसला देव, धनगर वाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला.
आहा देव रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा चाखर, खाई टाकत भाकर तिची राखीत मेंढर.
राखी तो मेंढर तिची राखी तो मेंढर, राखी तो मेंढर तिची राखी तो मेंढर.
घरात जाऊन बसला का तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला, तिच्या घरात जाऊन बसला. अन माझ्यावरती रुसला का देव, धनगर वाड्यात, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला.
क्या बात है.
देव जातीचा गवानी सवत धनगराची वाण, लागून तिच्या कानी मने होती का माझी राणी.
होती का माझी राणी म्हणे, होती का माझी राणी, होती का माझी राणी म्हणे, होती का माझी राणी,
क्या बात है. देव जातीचा गवानी सवत धनगराची वाणी, लागून तिच्या कानी मने होती का माझी राणी.
होती का माझी राणी म्हणे, होती का माझी राणी, होती का माझी राणी म्हणे, होती का माझी राणी.
पाहून गालात हसला ग बानू, पाहून गालात हसला, पाहून गालात हसला बानू, पाहून गालात हसला. अन घोड्यावरती बसला ग बया धनगर वाड्यात, घोड्यावरती बसला ग देव धनगर वाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला.
क्या बात है ताई. बघा धनगर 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 वाड्यात धनगर वाड्यात धनगर धनगर वाड्यात धनगर वाड्यात धनगर. जेजुरीच्या वाट माझी झोपडी, झोपडी जेजुरीच्या वाट माझी झोपडी. हाती काठी पायी तोडा पाठी घोंगडी, हाती काठी पायी तोडा पाठी घोंगडी. ओ ताई मी धनगरी धनगरी देवाचा धनगरी, मी धनगरी धनगरी देवाचा धनगरी.
मी धनगरी धनगरी देवाचा धनगरी, मी धनगरी धनगरी देवाचा धनगरी.
चला म्हणून या ठिकाणी खूप सुंदर या ठिकाणी परिवार आहे. ओ हो, परिवार जाधव आणि पवार हा परिवार खूप सुंदर आहे. सुंदर डान्स केलाय मस्त. आणि ह्या दोघी चौघी नुसत्याच आमच्या तोंडाकडे पाहून. बर आता तुम्ही डान्स तर नाही केला, ठीक आहे, नका डान्स करू, कारण ज्याची त्याची इच्छा असते नाही का. पण आता सवासनी म्हणून आपण नावं घेतले पाहिजे, हे तरी तुमचं काम आहे का नाही? आहे ना. इथूनच सुरुवात. या पुढं छान घ्या, मस्त थोडं माईक घ्या असं जवळ.
राजहंस पाखरू हिंडत होतं रथात, नामदेव रावांचं नाव घेते माहेरच्या गोतात.
वा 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 वा, दादांचं नाव घेते माहेरच्या गोतात म्हणजे गणगोतात असा तो अर्थ आहे. घ्या, तुम्ही लय उशीर लावला यायला, आता नाव तर घ्यायला जरा लवकर या पुढं. छान घ्या मस्त.
सोन्याच्या मणिमंगळसूत्राला मोती लावते सवयी, प्रकाशरावाचे गुण पाहून आई वडिलांनी केले जावई.
हा बापरे, किती मोठा अर्थ आहे नाही का? खूप सुंदर आहे. म्हणजे दादाचे गुण बघून त्यांच्या घरच्यांनी त्यांना हात जावाई पाहिजे असा निर्णय घेतला. वा ताई या पुढे या.
महादेवीच्या पिंडीला बेल वाहते वाकून, शशिकांतरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
क्या बात, खरंच मान ठेवला, घ्या म्हणलं लगेच घेतलं. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या महिला मंडळ.
गळ्यात आहे मंगळसूत्र सौभाग्याची खूण, नंदकुमार रावांचं नाव घेते लंगाऱ्यांची सून.
याच्यामुळेच मला म्हणायचंय, मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी, दोन्ही कुळांचा उद्धार करते. धन्यवाद महिला मंडळ, टाळी वाजवत राहा तुम्ही.
उंबराच्या झाडाखाली गुरुदत्त घेतात विसावा, बाळासाहेबांच्या नावाला कोमलताई तुमचा आशीर्वाद असावा.
क्या बात, माझंही नाव घेतलं त्याच्यामध्येच. जोरदार टाळ्या महिला मंडळ मॅडम साठी.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अमितरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
दारी होती तुळस तिला घालते पाणी, आधी होते आईबापांची ताणी, आता राहिले रा झाली राहुलरावांची राणी.
अनारशासारखे पदार्थ तेलात तळावेत, सुनीलरावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावेत.
घ्या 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 तुम्ही घ्या घ्या.
चांदीच्या ताटात सोन्याची चेन, अतुलरावांचं नाव घेते पवार यांची सून.
काकीला द्या. महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून. घेतलं, घ्या ना. महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, यशवंतरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
सागर में सरिता प्रकाश में ज्योति, दगड़ू पटेल के नाम लेते मेरे जीवन साथी.
आगे भया भया गे, कितना चांगला नाम लिया, कितना मस्त नाम लिया. किधर है वो, किधर है? जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी.